नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे की MPSCच्या परीक्षेत low marks aim is crime, marks पाडा पोस्ट मिळणारच आहे. तुम्ही जर MPSCच्या परीक्षेमध्ये लो मार्क्स जर एम ठेवलं तर तुम्ही 100% ह्या स्पर्धा परीक्षेतून तुम्ही बाहेर पडणार. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स पाडा आणि तरच तुम्हाला पोस्ट जी आहे ही मिळणारच आहे. एक अशी एक फॅक्ट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की जेणेकरून तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही डोळसपणाने जे MPSCच्या स्पर्धा परीक्षेकडे बघण्यासाठी तुम्ही जे आहे ते विचार करू शकाल. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया आपण. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमध्ये असा, भले तुम्ही SC मध्ये असा, ST मध्ये असा, NT मध्ये असा किंवा OBC मध्ये असा किंवा कुठल्याही कास्टमध्ये तुम्ही असा, तुम्ही जर फक्त मार्क्स जर टार्गेट ठेवलं की मला मार्क्स मिळवायचे आहेत, ठीक आहे, कॅटेगरीचा नंतरचा पार्ट आहे, पण जर तुम्ही मार्क्सचा जर विचार केला तर तुम्हाला 100% पोस्ट मिळेल. नाहीतर तुम्ही फक्त एवढाच विचार करताय की माझ्या कास्टचं मेरिट एवढंच लागतं त्याच्यामुळे मला एवढे मार्क्स पडले तरी बास आहे. मग तुम्ही जर फक्त तुमच्या कास्टचा विचार करत असाल की माझं फक्त तेवढेच मार्क्स पडले की माझं त्याच्यामध्ये होऊन जाईल, मग कधी कधी फ्लक्च्युएट होतं मेरिट, मग त्यावेळी तुम्ही स्पर्धेमधून बाहेर फेकला जाता. त्याच्यामुळे आपल्याला तसं इथून पुढे करून चालणार नाही. टार्गेट मोठंच ठेवायचं, ते हळूहळू कमी कमी होऊन तुमच्या कास्टपर्यंत येऊनच जाईल आणि तुम्हाला एखादी तरी पोस्ट मिळूनच जाईल. पण आपलं टार्गेट हे मोठंच असलं पाहिजे, हे सर्वांनी पहिल्या तुमच्या मनाशी खूणगाठ बांधून ठेवा. ठीक आहे, किती कट ऑफ लागेल, काय होईल, ह्या सगळ्या सगळ्या पार म्हणजे इतक्या जमिनी लेवलचे विचार आहेत, लक्षात ठेवा. याचा काहीही उपयोग होत नाही. किती कट ऑफ लागेल याचा अर्थ तुम्हाला मार्क्सच पडलेले नाहीयेत, तुम्ही मेरिटपेक्षा फक्त 1-2 मार्कने फक्त पुढे असाल, त्याच्यामुळे तुम्हाला धाकधूक लागलेली असेल किती कट ऑफ लागेल, किती कट ऑफ लागेल. त्याच्यामुळे मी सांगत आलोय टार्गेट मोठं ठेवा मार्क्स, आणि मार्क्स असे पाडायचे आहेत आपल्याला की जेणेकरून असला विचार आपल्या मनाला शिवता कामा नये की किती कट ऑफ लागेल, माझं होईल का नाही. कारण काटावरती इथून पुढे अजिबात राहू नका. काटावरती राहिला की ना तुमचं मेन्सकडे लक्ष लागेल, ना तुम्हाला प्रिलिम तुमची निघेल की नाही, पुन्हा मेन्स तुमची होईल का नाही, या सगळ्या गोष्टी पुन्हा सारासार पुन्हा तुमच्या साईडला येऊन उभ्या ठाकतात, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे मार्क्स इतके पाडायचे आहेत आपल्याला की कट ऑफ पेक्षा तुम्हाला मार्क एक्स्ट्रा जास्त असलेच पाहिजेत कसल्याही परिस्थितीमध्ये. तिथे तुम्ही कॅटेगरी बिटेगरीचा काही विचार करत बसू नका. मार्क्स इतके पाडायचे आहेत की ओपनचे जे सगळे मार्क्स असतील तेच तुम्हाला मार्क जे आहे ते पडलं पाहिजेत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असा पण टार्गेट मोठं ठेवा मार्क्स. 100% जर तिथे नाही झालं तर तुमची कास्ट आहेच ना, कास्ट कुठे पळून जाते, त्या कास्टमध्ये तुम्हाला मार्क्स जे आहे ते मिळूनच जाणार आहेत. पण टार्गेट मोठं ठेवलं तर काय वाईट आहे.
दोन पावलं नेहमीच आपण पुढं असलं पाहिजे या स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यामुळे पूर्व परीक्षेचे मार्क्स आजपर्यंत किती लागतात, कंबाईनचे पूर्व परीक्षेचे मार्क्स बघा किती लागतात, कट ऑफ किती लागतं, कमीत कमी एक 60+ आपल्याला जे आहे ते कंबाईनसाठी पूर्व परीक्षेला मार्क्स पाडणं गरजेचे आहेत. ठीक आहे, 60+. मग तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमध्ये असेल, कॅटेगरीनुसार मेरिट वेगळं लागेल. ठीक आहे, मला एक कॅटेगरी आणि याच्याबद्दल त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, माझं टार्गेट एक आहे की तुम्हाला मार्क जास्तीत जास्त पडले पाहिजेत. कॅटेगरीचा नंतर हा नंतरचा विषय आहे, पण पूर्व परीक्षेचे मार्क्स जर तुम्ही जर आजपर्यंतचा इतिहास बघितला 60+ पर्यंत जर पोस्ट कमी असतील तर कधी कधी 65 लागतं, कधी कधी 67 पर्यंत जातं, पण त्याच्या पलीकडे काही जात नाही. याचा अर्थ काय, 60+ आपल्याला जे आहे ते पूर्व परीक्षेला मार्क्स जे आहे ते मिळाले पाहिजेत. मग तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असा पण टार्गेट मोठं ठेवा, 60+ मार्क्स आपल्याला पूर्व परीक्षेला कंबाईनच्या मिळालेच पाहिजेत, लक्षात ठेवायचं. आणि राज्यसेवेचं 125+ मार्क्स जो आहे तो, कारण जीएच्या पहिल्याच पेपरवरती प्रिलिम निघणार की नाही राज्यसेवेला ठरते, त्याच्यामुळे 125+ मार्क्स जे आहेत ते आपल्याला मिळायला पाहिजेत. मग तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असा, स्पोर्ट्समध्ये असा, कुठेही असा, टार्गेट मार्क्स ठेवा, मार्क्स मला जास्त मिळवायचे हे फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं, त्या दृष्टीतूनच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बाकीचं कॅटेगरी वगैरे वगैरे ते तुमच्या बाजूला आहेच, ते नंतर ते हळूहळू तिथपर्यंत येईलच, पण ॲटलिस्ट टार्गेट मोठं ठेवा यार. टार्गेट मोठं ठेवल्याशिवाय तुमचं अचिव्हमेंट जे आहे ते तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आता सांगितलं कंबाईनसाठी 60+ मार्क्स, पूर्व परीक्षेसाठी राज्यसेवेसाठी 125+ मार्क्स जे आहे ते तुम्हाला मिळायला पाहिजेत. म्हणजे तुम्ही सिक्युअर जे आहे ते होऊन जाता, बऱ्यापैकी सिक्युअर होऊन जाता. कसे कुठल्या ना कुठल्या तरी एक्झामला तुम्ही पूर्व मेन्सला जे आहे ते क्वालिफाय होऊन जाल कंबाईनमधून, आणि राज्यसेवेचे पूर्व निघून तुम्ही मुख्यला पात्र जे आहे ते होऊन जाल. मी 125+ कमी सांगतो, कदाचित जास्त लागू शकतं, पण 125+ ॲटलिस्ट तुम्हाला मार्क जे आहे ते पडणं अपेक्षित आहे राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेसाठी. आणि नंतर मग तेवढं मोठं टार्गेट ठेवा. मी ते कॅटेगरीबद्दल बोलत नाही, कुणी सुद्धा कॅटेगरी सुचवू नका, कॅटेगरीचं एवढं लागतं, एवढं लागतं, एवढं लागतं, मग ते तुमच्या पद्धतीने कॅटेगरीसाठी तुम्ही फाईट करा, ठीक आहे. पण मी म्हणतोय की तुम्ही मार्क्स मोठं टार्गेट ठेवा, तुम्हाला कुठली ना कुठली तरी मेन्स देता येईल चांगल्या पद्धतीनं. नंतर मुख्य परीक्षेचे मार्क्स, ठीक आहे, कंबाईनच्या मुख्य परीक्षेचे मार्क्स हे याचं टार्गेट कमीत कमी 300 किंवा 300 प्लसचं टार्गेट तुम्ही ठेवा, ठीक आहे. कुठल्याही कास्टमध्ये तुम्ही असाल, कुठल्याही ओपन कॅटेगरीमध्ये असाल, कमीत कमी 300 किंवा 300 प्लस मुख्य परीक्षेला मला मार्क्स मिळायला पाहिजेत असं तुम्ही टार्गेट ठेवून अभ्यास चांगल्या पद्धतीने करा. जर तितके नाही अचीव झाले, तेवढे नाही अचीव झाले, त्याच्या आसपास जरी गेला जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्याचा डेफिनेटली फायदा जो आहे तो मिळणार आहे. पण आपण टार्गेटच मोठं ठेवूया की जेणेकरून आपल्याला काही टेन्शनच घ्यायचं काम नाही, आपलं काम होईल असं पद्धतीने तुमचे मार्क जे आहेत ते तुम्हाला मिळाले पाहिजेत. आणि राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेसाठी कमीत कमी 55% मार्क्स सगळ्या पेपरचे मिळून कमीत कमी 55% मार्क्स मुख्य परीक्षेला पडणं हे आपल्याला अपेक्षित आहे. जुन्या पॅटर्ननुसार सांगतोय तुम्हाला, ठीक आहे. राज्यसेवेच्या जुन्या पॅटर्ननुसार कमीत कमी 55% मार्क्स जे आहेत सगळ्या पेपरचे मिळून आपल्याला मिळणं अपेक्षित असतं. त्याच्यामुळे हे कट ऑफ तुम्हाला मी सांगतो की लो एम ठेवू नका अजिबात. मार्क्स ठेवायचं असेल ना, हाय एम ठेवा मार्क्स, म्हणजे आपल्याला कशाचं टेन्शन घेण्याचं अजिबात काम राहणार नाही. आणि बाकीचा विचार सारासार सोडून द्या की इतकी मुलं बसतायत, हे बसतायत, ते बसतायत, कितीही बसू देत, स्पर्धा ही तुमची वैयक्तिक तुमच्या प्रिपरेशनशी आहे.
तुम्ही स्वतःला किती नियंत्रणामध्ये ठेवता, तुमच्या मनावरती तुमचं किती नियंत्रण आहे, तुम्ही कन्सिस्टन्सी तुमच्या अभ्यासामध्ये आहे का, तुम्ही जे दिवसभरामध्ये टार्गेट फॉलो केलेलं आहे ते तुम्ही पूर्ण करताय का, ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं यश अपयश जे आहे ते अवलंबून असतं, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे ना की कुठल्याही गोष्टीचा जर तुम्ही आधार घ्यायला सुरुवात ज्यावेळेला कराल त्यावेळेला मग तुम्हाला नक्कीच तुम्ही गोत्यामध्ये येऊ शकता. ठीक आहे, जर तुम्ही कास्टच्या मेरिटचाच फक्त जर विचार करताय तर कधी कधी तुमचं 2 मार्काने हुकू शकतं, 3 मार्काने हुकू शकतं. त्याच्यामुळं ते सगळं साईडला ठेवा आणि चेस करायचं तर मार्क्स चेस करण्याचा तुम्ही सर्वांनी 100% प्रयत्न जो आहे इथून पुढे करायचा आहे. ठीक आहे, मुलाखतीचे मार्क्स किती असतात, जर मुलाखत PSI ला असेल किंवा राज्यसेवेची मुलाखत असेल तर त्याला किती मार्क्स पडणं अपेक्षित आहे, ह्या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेटेड असल्या पाहिजे तुमच्या. ठीक आहे, बाकीचं जे आहे ते आधार वगैरे तुमच्या सोबत असतातच तुमच्या कास्टचे, मला त्याच्याबद्दल काही दुमत नाही, पण शक्यतो जर तुम्ही मेरिटच इतकं मोठं चेस केलं तर तुम्हाला कशाचंच नंतर टेन्शन राहणार नाही. मला फक्त इतकंच तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही मनापासून फॉलो कराल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांनी मोठं टार्गेट ठेवा. तुम्हाला सांगितले कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी 60+ सर्वांनी टार्गेट ठेवा, कशामध्ये सुद्धा तुम्ही असाल. मेनसाठी कमीत कमी 300 किंवा 300+ तुमचं टार्गेट राहिलं पाहिजे. मुख्य परीक्षेसाठी कंबाईनच्या मुख्य परीक्षेसाठी 300 किंवा 300+ टार्गेट, राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी 125+ टार्गेट पहिल्या पेपरमध्ये आणि मेन्समध्ये कमी सगळे पेपर म्हणून 55% प्लस तुमचं मेरिट जे आहे ते असलं पाहिजे. आणि मुलाखतीसाठी सुद्धा बघा त्या त्या हिशोबाने तुमचे मार्क्स जे आहेत ते तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे, म्हणजे तुम्हाला टेन्शन अजिबात राहणार नाही. सो तुम्हाला काय करायचं आहे, मार्क तुमचे चेस करायचे आहेत, मार्क चेस करायचे, तेवढे लक्षात ठेवा, एवढे मार्क्स तुम्हाला पडलेच पाहिजे. त्यासाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत करा, कष्ट करा, हार्डवर्क करा, 100% तुम्हाला यश जे आहे ते 100% एखादी तरी पोस्ट जे आहे ते मिळून जाईल. नाहीतर तुम्ही आधार घेत बसला ना कुठल्या गोष्टीचा, मग त्याचा आधाराचा टेकून निसटला रे निसटला की तुम्ही डायरेक्ट कॉम्पिटिशन मधून बाहेर पडता. त्याच्यामुळे टेकूचा आधार घेणं बंद करा आणि मार्क्स चेस करण्याचा सर्वांनी जो आहे तो प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले, तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असा पण मेरिट जे चेस करायचं आहे ते तुम्हाला खुल्या कास्ट चेस करण्याचं टार्गेट ठेवा. म्हणजे खुल्याचं ज्यावेळी तुम्ही टार्गेट ठेवाल त्यावेळी तुमच्या कास्टमध्ये 100% कुठेतरी बसून जाल. त्यासाठी कंबाईनसाठी 60+, मुख्यसाठी 300+ टार्गेट तुम्ही ठेवून अभ्यास इथून पुढे करायचा आहे. मोठं एम ठेवायचं, काय लक्षात ठेवायचं, लहान एम ठेवला तर लहान एम सुद्धा पुन्हा लहान होऊन जातं. त्यामुळे टार्गेट ठेवताना मार्क्स टार्गेट ठेवा आणि मोठं टार्गेट ठेवा. राज्यसेवेसाठी पूर्वपरीक्षेसाठी तुम्हाला सांगितलं 125+ टार्गेट ठेवा, मुख्य परीक्षेसाठी 55% कमीत कमी टार्गेट तुम्हाला जे आहे ते ठेवलं पाहिजे. इथे फाईट जी आहे ती फक्त मार्क्ससाठी करायची असते ना की कॅटेगरीसाठी तुम्हाला करायची असते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मार्क्स जो कोणी मिळवेल, चांगले मार्क्स जो कोणी मिळवेल त्याचं 100% सिलेक्शन जे आहे हे MPSC मधून होणार आहे. त्याला ना कुठल्या टेकूचा आधार लागेल ना कशाचा आधार लागेल, त्याचं सिलेक्शन होणार म्हणजे होणारच आहे. फक्त तुम्ही मार्क्स मिळवण्यासाठी इथून पुढचे प्रयत्न जे आहेत ते करायचे आहेत. त्यासाठी कुठल्या चॅप्टरला आयोगाने किती वेटेज दिलेलं आहे हे तुम्हाला झालेल्या पाठीमागच्या प्रश्नपत्रिकावरून समजून येतं. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा, समजून घ्या, अनालिसिस करा, सगळ्या गोष्टी ज्यावेळी तुम्ही करायला सुरुवात कराल त्यावेळी तुमचं डोकं कुठेतरी चालेल की नाही बाबा मी करत होतो ते चुकीचं होतं, मला ह्या पद्धतीने गेलं पाहिजे, ह्या चॅप्टर अशा पद्धतीने वेटेज दिलं पाहिजे. मग तुम्ही तो चॅप्टर त्या पद्धतीने बघायला सुरुवात करता आणि मग ज्या तुमच्या चुका पाठीमागे झालेल्या असतात त्या चुका तुमच्या इथून पुढे होणार नाहीत हे तुमचं मन तुम्हाला ऑटोमॅटिकली सांगायला सुरुवात करेल आणि मग तुमची जर्नी एका राईट ट्रॅकने व्हायला सुरुवात होईल. गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि विज्ञान अतिशय महत्त्वाचे विषय आहेत, त्यांना कोणीही इग्नोर करू नका, कारण हेच तुमचे फॅक्टर डिसाइडिंग करणार आहेत की तुमची पूर्व परीक्षा निघणार आहे की नाही, तुमची मुख्य परीक्षा निघणार आहे की नाही. कंबाईनसाठी सांगतोय, तरच आणि तरच तुम्ही ह्या कॉम्पिटमध्ये जे आहे, ह्या तुमच्या जर्नीमध्ये जे आहे कॉम्पिटेटिव्हच्या, त्याच्यामध्ये तुम्ही 100% टिकू शकता. त्याच्यामुळं अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, कन्सिस्टन्सी फार गरजेची आहे. टार्गेट मोठं ठेवा, मार्क्स टार्गेट ठेवा, ठीक आहे, मार्क्स टार्गेट ठेवा, कुठली ना कुठली तरी पोस्ट तुम्हाला मिळून जाईल, गॅरंटेड मिळून जाईल. त्याच्यामुळे मार्क्स टार्गेट सर्वांनी ठेवायचं आहे, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवायचं आहे, तर आणि तरच तुम्हाला जे यश आहे ते 100% तुम्हाला मिळून ह्या कॉम्पिटेटिव्ह स्पर्धे फील्डमध्ये जे आहे ते मिळणारच आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर जागे व्हा, उठा, वेळ कमी आहे आपल्याकडं, एक वर्ष आहे, एका वर्षामध्ये प्री काढायचे आहे, मेन्स काढायचे आहे, इंटरव्ह्यू द्यायचे आहेत. त्याच्यामुळे जागे व्हा पटकन आणि अभ्यासाला लागा, कन्सिस्टन्सी ठेवा, अभ्यासाचं नियोजन बनवा, एक्झिक्युशन करा, स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा, कॉन्फिडन्स असू दे स्वतःमध्ये, ओव्हर कॉन्फिडन्स नको, कॉन्फिडन्स असू दे. आणि जे काही तुम्ही त्या दिवशी टार्गेट ठरवलेलं आहे ते तुम्ही त्याच दिवशी पूर्ण करण्याचा सर्वांनी 100% प्रयत्न करा. निश्चितपणे एखादी तरी पोस्ट तुम्हाला 100% मिळून जाणार आहे, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही व्हिडिओला आपल्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.